नमस्कार. श्री संत मुक्ताबाईंच्या अवघ्या 18 वर्षाच्या विलक्षण आणि अलौकिक अशा जीवनकार्याची माझ्या मनावर अद्भुत मोहिनी आहे, असे या पुस्तकाच्या लेखिका परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई आपटे म्हणतात. मुंगी उडाली आकाशी ह्या अभंगावरची सेवा यात पुस्तक रूपाने आली आहे. सद्गुरू श्री संत मुक्ताबाई या एक अलौकिक व अधिकार संपन्न अशा विभूती होत्या. अशा स्तुतीने पुस्तकाची सुरुवात होते. ह्या अभंगाचा गूढार्थ तर सोडाच, पण सरळ अर्थही समजत नाही. असा हा अभंग कूट अभंग ह्या पठडीतील आहे. अशा या अभंगाचा सरळ अर्थ त्या पुढे समजावतात. मुंगी म्हणजे भगवती शक्ती. ती जेव्हा मूलाधारात असते तेव्हा अधोमुखी असते. त्यावेळी ती मुंगीसारखेच सतत अखंड काम करत असते. मुंगी म्हणजे जागृत शक्ती. ती आकाशात उडाली म्हणजे ब्रह्मस्वरूपाकडे ती जाते आहे. अशा या पुस्तकाचे प्रथम प्रकाशन 2001ला झाले. ह्याचा प्रकाशन क्रमांक 101 आहे. तिने गिळिले सूर्याशी हा पुढचा चरण समजावताना भगवती शक्ती अधोमुखी होती, ती ऊर्ध्वमुखी झाली व ती सहस्त्रारात आली. तेथे वेद आणि उपनिषदांमध्ये सूर्याला प्राण म्हटले आहे. त्या शक्तीने सूर्याला म्हणजे प्राणांना गिळून टाकले. हे उदाहरण समजावताना त्या ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायातील शक्तीचे म्हणजे भगवती शक्तीचे वर्णन करतात आणि कुंडलिनी शक्ती काय कार्य करते ते सांगतात. पुढे त्या भगवती शक्तीचे सामर्थ्य वर्णन करतात. भगवती शक्तीने जीवाचा शिव करताना तुळशीची मदत घेतली आहे. तुळशीचा हार तिने वापरला आहे. तुळशीचे महात्म्य समजावताना त्या एक खूप सुंदर अशी कथा श्री भगवंतांची आणि राधाजींची सांगतात. ही आपण पुस्तकातूनच वाचावी.
अभंगाच्या पुढच्या चरणातील वांझेला पुत्र झाला हे आश्चर्य समजावताना हे एक भ्रामक आहे असे त्या म्हणतात. असा हा जीव भ्रमात आवळला जातो. तर विंचू पाताळाशी जाय म्हणजे विंचू म्हणजे वासना आणि पाताळ म्हणजे मन. मन हे पाताळासारखे आहे, त्यात चांगल्या वाईट गोष्टी भरपूर भरलेल्या आहेत. वासना स्वप्रयत्नांनी मनातून अजिबात जात नाहीत. श्री गुरुकृपेने शक्ती जागृत झाली तरच मनाला व वासनांना शह बसतो, मन शांत होऊ लागते. असे शांत स्थिर मन म्हणजे चित्त. श्री संत मुक्ताबाईंनी येथे शुद्ध चित्तालाच शेष म्हटले आहे. शेष माथा वंदी पाय. माथा म्हणजे अहंकार, पाय वंदिले म्हणजे भगवत स्मरण केले, शेषाने म्हणजे शुद्ध चित्ताने. असे स्मरण सतत होत राहिले तर आतमध्ये भगवत स्वरूप प्रकट व्हायला लागते. अर्थ समजावताना परमपूज्य सद्गुरू सौताई दोन सुंदर कथा सांगतात. एक अलौकिक गुरुशिष्य व दुसरी मातोश्रींची परीक्षा. माशी व्याली घार झाली, देखोनी मुक्ताई हासली. हा अभंगाचा शेवटचा चरण समजावताना माशी म्हणजे कुबुद्धी, माशी व्याली तर असंख्य अंडी घालते, तशीच कुबुद्धी कार्यरत झाली तर असंख्य वाईट विचारांना जन्म घालते. परंतु जर श्री गुरुकृपेने शक्ती जागृत झाली असेल तर कुबुद्धी विते, पण तिला घार होते. घार म्हणजे विरक्ती. घार आकाशात उंच उडते, ही विरक्तीची घार ती सुद्धा वासनांपासून उंच म्हणजे लांबच राहते. जिथे वासना आहेत तिथे विरक्ती नाही, तिला वासनांच्या आसपास देखील फिरायला आवडत नाही. अशी ओढून ताणून विरक्ती आणता येत नाही. ह्यासाठी त्या आतल्या वैराग्याची स्थिती ही मुद्गल ऋषींची गोष्ट सांगतात. जर खरेच भगवती शक्तीची कृपा झाली तर जीव मायेच्या राज्यातून निघून श्री भगवंतांच्या राज्यात येतो. वासनांचे भय राहत नाही. जीव व भय यामध्ये एक भिंत तयार होते. भिंतीच्या मायेच्या भागात काहीही घडले तरी जीवावर याचा परिणाम होत नाही.
भगवती शक्तीने आणलेले असे वैराग्य एकदम येत नाही. त्याआधी विवेक जागृत होतो. विवेक शास्त्र जाणतो, त्यामुळे ते आचरणात येऊ लागते. अभंगाच्या शेवटच्या चरणात श्री संत मुक्ताबाई म्हणतात, देखोनी मुक्ताई हासली. मुक्ताई म्हणजे मुक्त झालेला जीव. हा जीव अतिदिव्य आनंदाने हसू लागेल, किंवा याचा दुसरा अर्थ असा, भगवती शक्तीचे हे विलक्षण अजब खेळ बघून श्री संत मुक्ताबाईंना मनापासून हसू आले. जीवाचा आनंद बघून त्यांनाही आनंदाने हसू आले. असा हा जरासा कठीण अभंग परमपूज्य सद्गुरू ताईंनी आपल्याला सुंदर व सोपा करून समजावला आहे. या अभंगाच्या निरूपणात परमपूज्य सौ ताईंनी श्री संत मुक्ताबाई महाराजांनी वर्णिलेली कुंडलिनी शक्ती जागृतीची गूढ प्रक्रिया आपल्या अधिकारसंपन्न वाणीतून नेमकेपणाने उलगडून सांगितलेली आहे. धन्यवाद.